मी पंकज ठाकरे, संस्थापक अध्यक्ष, कर्मयोगी फाउंडेशन. प्रकार असा आहे की गेल्या दोन दिवसा अगोदर मी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली आणि ती पोस्ट वाचून दोन दिवसानंतर बुटीबोरीचंच एक व्यक्तिमत्व आहे अनिस बावला, मला वाटतं ते शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनी मला फोन केला आणि मला विचार म्हणतात की तू कोणतं काम करतोस? मी त्यांना सांगितलं की मी कंपनीत काम करतो. त्या व्यतिरिक्त कोणतं काम करतो? मी त्यांना सांगितलं की माझं सोशल वर्क आहे. ते म्हणाले मग सोशल वर्क आहे तर सोशल वर्कच कर, राजकारण कशाला करतो? मी म्हटलं काय झालं? ते म्हणाले तू दोन दिवसा अगोदर जी पोस्ट तू जे पोस्ट टाकली त्यात काय लिहिलं? म्हटलं काही मी लिहिलं नाही त्याच्यात. म्हणजे भारतीय राज्यघटनेनं आम्हाला जो कलम एकोणीस अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो आम्हाला जो हक्क दिला आहे, त्या स्वातंत्र्याच्या अंतर्गत आपल्या भावना प्रकट करण्याचा जो आम्हाला अधिकार आहे, त्या भावना मी तिथं प्रकट केल्या. म्हणजे जी घटना आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड मेहनत करून लिहिली, त्या घटनेचा आदर करूनच आम्ही आमच्या भावना व्यक्त व्यक्त करतो. मी सुद्धा माझ्या भावना व्यक्त केल्या. त्याच्यानंतर समोरचा व्यक्ती इतक्या दडपशाहीत मला बोलायला लागला की तू तुला कंपनीतून किती वाजता सुट्टी होणार आहे ते सांग, मला उद्या भेटायला ये. मी त्यांना म्हटलं की मी जे काय केलं ते भारतात लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या अंतर्गतच हे सर्व मी केलं. त्यावर ते म्हणाले तू घरी किती वाजता आहे, उद्या उद्या किती वाजता आहे, मी तुला भेटायला मी तुला भेटायला येतो येतो आणि लोकशाही काय असते, कसं काय असते मी तुला समजून सांगतो समजून सांगतो. आता इतकी दडपशाही महाराष्ट्रात ज्या प्रकारे वातावरण सुरू आहे, गुंडशाहीचं वातावरण सुरू आहे आणि ही जी काही गुंड मंडळी आहे बुटीबोरीतली अनिस बावलांच्या रूपात जी लोकांना धमकावण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर जो घटनेने आम्हाला दिलेला आहे, जो आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला दिलेला आहे, त्यांच्यावर गदा आणण्याचा जो प्रयत्न करणार आहे तो अतिशय अतिशय चुकीचा आहे. यासाठी मी एस पी साहेबांना सुद्धा हे कळवलं आहे. पण अशा माणसामुळे ज्यांच्यामुळे वातावरण हिंसक होऊ शकते किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येऊ शकते, भारतीय राज्यघटनेने जे आम्हाला मूलभूत अधिकार दिलेले आहे त्याचं कुठंतरी हनन केलं जाऊन राहिलं. लोकशाहीवर लोकशाहीची हत्या असे लोक जर करून राहिले असतील तर यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून यांना अटक करण्यात यावी. कारण की चहापेक्षा कॅटल्या गरम असा हा जो प्रकार आहे तर ह्या कॅटल्या आता पोलिसांनी ठोकल्या पाहिजे. जर ह्या ठोकत नसतील तर जनता एक दिवस रस्त्यावर उतरेल. कर्मयोगी फाउंडेशन जे ह्या भागात मोठ्या प्रमाणात काम करते, आम्ही सामाजिक कार्य करावं, यांनी राजकारण करावं हे सांगणारे काय जे आहेत का आम्हाला? हे कोण आम्हाला सांगतात? बाबासाहेब सांगतात की जिथपर्यंत समाज करणारा राजकारणाची जोड मिळणार नाही तिथपर्यंत खऱ्या अर्थानं सामाजिक विकास होणार होणार नाही. म्हणजे तुम्ही समाज कार्य करा, मी राजकारण करतो, तुम्ही तुमचं काम करा, हे सांगणारे कोण?
ज्यांना लिहिता येत नाही, ज्यांना वाचता येत नाही, चुकीच्या मार्गाने पैसा घेऊन मोठे झालेले लोक खुलेआम लोकांना धमकवतात. कसला हा प्रकार? विशेषतः <clears throat> Nagpur प्रशासन नागपूर पोलीस प्रशासनाने यावर लवकरात लवकर कारवाई करावी. आम्ही लवकरच गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना पत्र पत्र लिहून हा सर्व प्रकार कळ कळव कळवू. तरी <clears throat> सर्व जनतेने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन असा कुठलाही प्रकार जर होत असेल तर त्याची पोलीसमध्ये कारवाई, पोलीस स्टेशनला कारवाई करावी. आम्ही सुद्धा लवकरच पोलीस स्टेशनला कळवलं आहे व हा असा प्रकार हा पुढे होऊ नये व कोणीही आमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर, आमच्या मूलभूत हक्कावर आणि लोकशाहीला कुठेही तुडू नये म्हणून आम्ही सुद्धा लवकरच पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहोत. आणि मी विनंती करतो की जे काही राजकीय स्तराला मोठमोठे लोक असतील त्यांनी यांना लवकरात लवकर अटक करण्यासाठी प्रयत्न करावे. तसेच पोलिसांनी सुद्धा लवकरात लवकर यांना अटक करून यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा एवढी मी विनंती करतो.